मातीचा गंध, चुलीची ऊब आणि ताज्या भाकरीसोबत गरमागरम पिठलं हे फक्त जेवण नाही तर आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा स्वाद आहे. आता चुलीवर तर शक्य नाही, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने खमंग चुरचुरीत फोडणीचं पिठलं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आता त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घेतलेलं आहे तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. मोहरी थोडी जास्त घालायची पिठल्यासाठी आणि त्याला व्यवस्थित आपल्याला तडतडू द्यायचे. मोहरी चांगली अशा पद्धतीने तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं घालायचे आहे. आता पिठलं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकता. आज आपण अगदी गावाकडे टिपिकल पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने जे पिठलं बनवलं जातं त्या पद्धतीचे हे पिठलं बनवतोय. आता जिरं चांगले तडतडल्यानंतर यामध्ये मी ठेचून घेतलेला साधारण चमचाभर लसूण घातलेला आहे. लसूण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये भरपूर लसूण छान लागतो, त्याला खमंगपणा येतो. आता अशा पद्धतीने लसूण छान खरपूस परतून झालेला आहे. त्यामध्ये कोथिंबीर घालायची. यासोबतच यामध्ये आपण थोडी हळद घालूयात, लाल मिरची पावडर घालूयात आणि याला साधारण अर्धा मिनिट फक्त परतून घेऊयात. पिठल्यामध्ये कोथिंबीर जर अशी फोडणीमध्ये घातली तर त्याला छान चव येते. आता हे छान मिक्स झालेलं आहे, मिनिटभर परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारण दीड ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे मी यामध्ये. मीठ घालायचं चवीनुसार आणि याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे, चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची. आता याला चांगली उकळी आलेली आहे. चांगली उकळी आली की गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आपल्याला आणि यामध्ये अशा पद्धतीने एका हाताने पीठ टाकून दुसऱ्या हाताने सतत हलवत आपल्याला हे पिठलं तयार करून घ्यायचं आहे. पीठ एकदाच सगळं टाकायचं नाही, अशा पद्धतीने हाताने जर थोडंसं भुरभुरवत त्यामध्ये टाकलं तर पिठाच्या जास्त गाठी होत नाहीत आणि आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्सही करता येतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला पिठलं किती घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार पीठ घालायचं. आता इथे मी खूप जास्त घट्ट पिठलं बनवत नाही, थोडंसं पातळसर ठेवणार आहे कारण भाकरीसोबत असंच छान लागतं. आता यामध्ये इथे मी कांदा, हिरवी मिरची दोन्हीही घातलेलं नाही. तुम्ही आवडीनुसार कांदा किंवा हिरवी मिरचीचा वापर करू शकता, पण बिना कांद्याचं फक्त लाल मिरची पावडर घातलेलं पिठलंसुद्धा खायला खूप जास्त टेस्टी लागतं, खमंग लागतं. भरपूर लसूण घालायचा, कोथिंबीर घालायची आणि फोडणी छान चरचरीत अशी करायची, मस्त लागतं. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतले. यामध्ये जर काही गाठी झालेल्या असतील पिठाच्या तर त्या मोडून घ्यायच्या, मिक्स करून घ्यायचं एकदा आणि यावर झाकण ठेवून याला थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता पिठलं छान असं शिजलं गेलं, छान असं रटरट झालं, ते शिजलं आहे असं समजायचं. आणि या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची. तर इथे पाहू शकता वरतून मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि एकदम मस्त असं आपलं पिठलं इथे तयार आहे. तर मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत, गरमागरम भाकरीसोबत छान लागतं. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.